स्वतः पंतप्रधान देखील भाषण करताना तिथं ते स्टेजवर पक्षाचं भाषण असतं त्यावेळेस असतं, आपण सगळे बघतो. नवीन पायंडे पाडू नयेत अशी माझी सभागृहाला आणि आपल्याला पण नम्रतेची विनंती आहे. नाहीतर उद्यापासून सगळं तसं सुरू केलं तर बेशिस्तपणा तो दिसेल. ही आपली परंपरा नाहीये, ह्याची कृपया नोंद घ्यावी. तसंच अध्यक्ष महोदय, इथं स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत. काही दिवसापूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेबांनी एक महत्वाची मीटिंग बोलवलेली होती सीमा प्रश्नाच्या संदर्भात. काही जे प्रश्न निर्माण झालेले आहेत किंवा वाद निर्माण झालेले आहेत किंवा काही काही गावं त्याच्याबद्दल ठराव करतायत किंवा काही बातम्या देतायत, असं काही काही सांगतायत. खरं असं व्हायला नको, कारण सुप्रीम कोर्टात मॅटर आहे, सुप्रीम कोर्टात ते लढतायत, आपण लढतोय, त्याचा निकाल आपल्या बाजूने लागावा असं तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला वाटतं. परंतु अध्यक्ष महोदय, तिथं जे काही ठरलेलं आहे ते समोर बसणारे दोन मान्यवरांना माहिती आहे, एक तर मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री. पेपरला बातम्या आल्यात, मीडियामध्ये बातम्या आल्यात. तिथं असं ठरलेलं होतं की 6 डिसेंबरला सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील आणि शंभूराज देसाई हे दोघं जण जाणार होते राज्याच्या वतीनं, पण महापरिनिर्वाण दिन आला म्हणून त्यांनी सांगितलं की वातावरण खराब व्हायला नको, त्याकरता आम्ही जात नाही. ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे. परंतु त्याच्यानंतरच्या काळामध्ये असं ठरलेलं होतं की कुणीच कुणालाही इकडून तिकडं जायला, तिकडून इकडे यायला बंदी करायची नाही. एक आपल्या लोकसभेचे मेंबर यांना तिथं येण्याच्या करता तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी बंदी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र एकीकरण समिती सातत्याने तिथं भांडते, मराठी भाषिक तिथं भांडतायत. अशा वेळेस आपण महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी उभा आहे. वेळोवेळी सर्वांनी एकमताने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे दोन्ही बाजूच्या, कारण दोघांची तशा प्रकार, सर्वांचीच तशा प्रकारची अपेक्षा आहे. असं असताना स्वतः अमित शहा साहेबांच्या समोर ठरलेलं असताना आणि इथून पुढे आम्ही कुणाला अडवणार नाही असं सांगितलेलं असताना जिल्हाधिकारी अशा प्रकारची बंदी अध्यक्ष महोदय कशी आणू शकतो? हे आज 18, 22 ते 25 लाख लोकांचं एक एक खासदार प्रतिनिधित्व करतो, आपण 4 ते 5 लाख आमदारांचं अध्यक्ष महोदय प्रतिनिधित्व करतोय आणि त्याच्यामध्ये जायला पाहिजे. त्यांनी काही असेल काम तर आपल्याकडे यावं आणि जे कोर्टात व्हायचं ते निकाल तिथं लागेल ना. परंतु अशा प्रकारची दडपशाही ही अध्यक्ष महोदय आपण खपवून घेता कामा नये. कर्नाटकच्या कुरापती ह्या सातत्याने सुरू आहेत, त्याबद्दल पण मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी ठोस भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. बोम्मईंनी जर तिथं कबूल केलेलं असताना मुंबईचं कलेक्टर ऐकत नाही असं तर होणं.
सन्मान्य विरोधी पक्ष नेते, आपण मांडलेला मुद्दा सगळ्या सभागृहाला समजलेला आहे. तर मला वाटतं आता आपण पुढच्या कामकाजाकडे जाऊया.
अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचं की यामध्ये
आपण पुढच्या कामकाजाकडे जाऊया. सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी मांडलेला मुद्दा ह्याची नोंद घेतली गेलेली आहे. आपण पुढच्या मुद्द्याकडे, पुढच्या कामकाजाकडे जाऊया.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचा मुद्दा आहे, त्याच्या संदर्भामध्ये कळलं पाहिजे.
पुढच्या मुद्द्याकडे जाऊ, पुढच्या कामकाजाकडे जाऊया.
आपल्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना बेळगावच्या हद्दीमध्ये जाऊ नये म्हणून बंदोबस्त लावलाय, तिथं येऊन देत नाही.
पुढच्या कामकाजाकडे जाऊया. पुढच्या कामकाजाकडे जाऊया. नाही नाही, हे बघा, एक मिनिट बसा. बसा जरा, बसा, खाली बसा, बसा जरा, बसा. अहो खाली तर बसा, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, 2 मिनिटं खाली बसा. सन्मान्य विरोधी पक्ष नेते इकडे सभागृहाला काहीतरी माहिती देणार होते म्हणून ते आपल्या आसनाकडनं उभं राहून त्यांनी जे भाष्य करायचं ते केलेलं आहे. त्याची नोंद सभागृहाने घेतलेली आहे. हे सभागृह नियमानुसार चालणार, हे सभागृह नियमानुसार चालणार. त्यामुळे आता पुढच्या कामकाजाकडे आपण जाणं आवश्यक आहे.